नमस्कार, मी उत्तम कुमार ABC news मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. आज आपण चर्चेला आणलाय तुमच्या माझ्या जिव्हाळ्याचा विषय आणि आपण आजूबाजूला रोजच रस्त्यांवर फिरताना जे दृश्य पाहतो तो विषय अत्यंत ज्वलंत आहे, विषय अत्यंत संवेदनशील आहे. संवेदनशील यासाठी की आपण जेव्हा रस्त्यावर उतरतो, ट्रॅफिकमध्ये जातो किंवा कुठल्याही रस्त्यावर आज हे सर्रास चित्र दिसतंय. चित्र असं असतं, कुणीतरी कानाला मोबाईल लावलेला असतो आणि भरधाव गाडी हाकत असतो, कोणीतरी गाडी चालवत असतो आणि व्हॉट्सअपचे मेसेज चेक करत असतो. खरं तर हेडफोन लावणं, हेडफोन इतके महागडे राहिलेले नाहीत. खूप साधे स्वस्त हेडफोन मिळत आहेत, ते देखील वाकडं डोकं करून कानाला मोबाईल लावून भरधाव गाडी चालवणं आणि दुसऱ्यांचा जीवही धोक्यात घालणं, स्वतःच्या जीवाबरोबर इतरांचाही जीव धोक्यात घालणं, अशी सर्रास प्रवृत्ती सध्या प्रत्येक रस्त्यावर दिसतीये. त्याला कुठलाही जिल्हा अपवाद नाही, त्याला कुठलाही राज्य अपवाद नाही, त्याला कुठलाही देश अपवाद नाही. तर सर्वत्र हे भीषण चित्र दिसतंय. त्यामुळे हा जवळपास आपल्या राष्ट्रीय समस्या होऊन बसली की काय असं वाटायला कारणीभूत. पण याच्यामुळे होतंय काय, अनेक जीव धोक्यात जात आहेत आणि पोलिसांसमोरची ही सगळ्यात मोठी डोकेदुखी ठरली आहे. याच एकूण सर्व मुद्द्यांवर, या सगळ्या प्रश्नांवर या क्षेत्रातील अभ्यासक आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय शरद झिने साहेब आपल्या सोबत आज जोडले गेले. ते आपल्याशी संवाद साधणार आहेत, चर्चा करणार आहेत आणि हा संपूर्ण विषय कायद्याच्या अंगानं आणि सुरक्षेच्या अंगाने ते उलगडून दाखवणार आहेत. मी झिने साहेबांचं सर्वप्रथम ABC news मराठीतर्फे मनापासून स्वागत करतो.
नमस्कार.
आपण संवादाला सुरुवात करूया. साहेब, हा दिवसेंदिवस खूपच जटिल प्रश्न होत चाललाय. कानाला मोबाईल लावून भरधाव वाहनं चालवणाऱ्या मंडळींचा काय करता येईल यासाठी?
हो इंदुरे साहेब, तुम्ही म्हणता ते अगदी बरोबर आहे. आपण रस्त्याने साधे चाललो तरी याच्यामध्ये कोणाच्या तरी कानाला मोबाईल लावलेला असतो, हेल्मेट घातलेलं नसतं, अशी अशी त्यांनी मान वाकडी केलेली असते. चालले याच्यामध्ये तरुण मुलं असतात, कॉलेजची किंवा शाळेतली, हे म्हणजे तरुण मुलांचा मोठी संख्या आहे. बोलताना बोलणे याच्यामध्ये ह्या तरुणांची संख्या जास्त आहे.
बरोबर.
तर ते मोबाईलवर बोलतात, मोबाईलवर बोलताना त्यांचं लक्ष नसतं, ते ते कॉन्सन्ट्रेशन त्यांचं जे असतं मोटर चालवण्यासाठी, कारण ती स्पीडने चाललेली असती, यंत्र आहे, ते वाहन आहे, आपण त्याला दिशा देऊ, जसं रेस करू तसं स्पीड वाढेल किंवा दिशा देईल तशा त्या डायरेक्शनला जाईल, परंतु आपलं लक्ष पूर्ण बोलण्याकडे असतं. एक तर गाडी चालू असते, त्याच्यामुळं हवेचा तो आजूबाजूची वाहने असतात, त्याच्यामुळं आपल्याला समोरच्याचं ठळक ऐकायला येत नाही, त्याच्यामुळं आपलं कॉन्सन्ट्रेशन पूर्ण त्या समोरच्या आणि अशा याच्यातून दुर्दैवी अपघात होतो.
हं, हं, हं. अगदी बरोबर मुद्दा मांडला तुम्ही, की वयामुळे अपघात होतात आणि त्या म्हणजे दुसऱ्यांच्या जीवाला धोका नंतर आहे, पण स्वतःच्या जीवाला धोका होऊ शकतो. आपण मोबाईल न बोलताही गाडी चालवली तरी धोक्याची शक्यता आहे. इतके ट्रॅफिक झालं, इतके रस्ते खराब आहेत आणि त्यात पुन्हा मोबाईल कानाला अडकवून सुरू असणं हे अत्यंत भयंकर आहे. खरं तर काही गरज नसते. म्हणजे इतकं तातडीचा फोन कुणाचा नसतो, एवढं मानवाकडी करून बोलायची गाडीवर चालू असताना आवश्यकता नसते.
बरोबर
या सगळ्या प्रवृत्तीला आळा घालण्यासाठी आपल्याकडे काही कायदा असेल, काही कलम असेल, काही दंड असेल, त्याविषयी जरा सांगा.
बरोबर. निश्चितच साहेब, मोटार वाहन कायद्यानुसार कलम 177 नुसार तुम्ही जर वाहन चालवताना मोटरसायकल असू द्या, फोर व्हीलर असू द्या, ती चालवताना जर मोबाईलचा वापर केला तर तुम्हाला दंड होतो. त्याच्यामध्ये 2000 रुपयापर्यंत शिक्षा आहे. नंतर त्याच्यामध्ये अजूनही जर जास्त केसेस जर झाल्या तर निश्चितच तुमचं लायसन टर्मिनेट करणे किंवा आयुष्यभरासाठी लायसन कॅन्सल करणे असे प्रकार होऊ शकतात.
हं, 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 हं. अगदी बरोबर आहे. पण या ₹2000 दंड बसतो याची अजून जाणीव किंवा याची अजून तशी जनजागृती तितक्या प्रमाणात या अशा वाहन चालकांमध्ये झालेली दिसत नाही. की दंड भरून काही फरक पडत नाही अशी वृत्ती वाढली आहे.
काय होतं, आपल्याकडं पोलिसांच्या मनुष्य जी वाढती लोकसंख्या आहे शहराची, वाढती शहरीकरण आणि वाढती लोकसंख्या, त्या मानाने पोलिसांची संख्या ही खूपच कमी असल्यामुळे त्याच्यावर प्रत्येक चौका चौकामध्ये त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी अपुरे मनुष्यबळ आहे, अपुरेसे मनुष्यबळ नाहीये.
हं.
त्याच्यामुळे कारवाई ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे त्या पद्धतीने व्हायला अडथळा निर्माण होतो अनेक गोष्टींना. त्याच्यामुळे त्याची भीती नाही आहे आणि दंडाची त्याच्यामुळे भीती नाही. दंड भरला की आपला दंड भरतो आणि तिथून निघून जातो, त्याच्यामुळे काही फरक पडत नाही त्याच्यावर.
काही फरक पडत नाही. दंड भरला की काही फरक पडत नाही. दंड भरून मोकाट सुटणारे अनेक असे गुन्हेगार
कमी होऊन जातात. बरोबर. हो हो.
हा, असे अनेक वाहन चालक आहेत. पण मधल्या काळामध्ये किंवा मधल्या काही महिन्यांपासून आणखी एक वेगळा प्रकार सुरू झालेला आहे. गाडी सुरू असताना व्हॉट्सअपवरचे मेसेज पाहणंही सुरू झालेलं आहे. तर तेही त्यालाही काही गुन्हा.
येस, बरोबर आहे. आपलं जे कलम आहे ते मोबाईलचा वापर करणे, बोलणे नाही, मोबाईलचा वाहन चालवताना मोबाईलचा वापर करणे यासाठी ते कलम आहे. तुम्ही व्हॉट्सअप बघत असाल तरीही नुसार त्याच्यानुसार दंड होऊ शकतो. आणि मोबाईलवर व्हॉट्सअप बघणे याचं जास्त प्रमाण हे चार चाकी वाहनांच्या चालकांचं आहे. त्यांचा ते मोबाईल असतो बाजूला, डाव्या हाताने आपलं मोबाईल बघत असतात, एका हातामध्ये स्टेअरिंग असते आणि ते म्हणजे.
हो.
त्याच्याप्रमाणे व्हॉट्सअपचा वापर करणार किंवा इतर सोशल मीडियाचा वापर करणार. कोणी कोणी महाभाग आपले रील्स पाहत बसतात चालताना, हायवेला चालताना रील्स बघत असतात त्या मोबाईलवर, असा प्रकार आहे. आणि टू व्हीलर मध्ये एक स्टँड आलेला आहे. त्या स्टँड आपण हँडलला लावलं तर त्याच्यामध्ये आपण मोबाईल फिट करू शकतो. त्याच्यामध्ये मोबाईल फिट बसतो. त्याला रबरचं टेन्शन असतं, त्याच्यामुळे मोबाईल फिट बसतो. पण त्याच्यावर कॉल आला किंवा काही मेसेज आला तरी टू व्हीलरवाले पण असे त्याच्यामध्ये कमी नाही आहेत, ते पण व्हॉट्सअप, सोशल मीडिया पाहत असतात.
नाही, बरोबर आहे. पण एक गैरसमज आहे, आणखी एक चर्चा फिरतीये, खरी खोटी आपणच सांगा की हेडफोन लावल्यामुळे खरं तर बोलणं, संवाद साधणं शक्य होऊ शकेल, पण हेडफोन लावणं सुद्धा बेकायदा आहे असं म्हटलं जातं, कितपत खरं आहे?
नाही, निश्चितच. तुम्ही वाहन चालवता, फक्त हेडसेट लावला, ब्लूटूथ कनेक्ट केलेला असेल, तुमचं कामाचं काय असेल, कॉल उचलून किंवा जास्त तुम्हाला कॉन्सन्ट्रेट करून बोलणं असेल तर तुम्ही वाहन बाजूला घेऊन त्यांच्याशी बोलू शकता. हा एक पर्याय आहे. महत्वाचा असेल 2 मिनिटाचा, एक म्हणजे 2-5 सेकंदाचा असेल, ठीक आहे, मी पोहोचतोय, मी आलोय, एवढ्या पुरतं ठीक आहे ब्लूटूथवर. परंतु तुम्हाला जर गहन चर्चा करायची असेल, मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं, आपल्या बोलण्यामध्ये लक्ष आपलं विचलित होतं, वाहन चालवण्याकडे लक्ष राहत नाही. आपलं अटेन्शन जे राहायला पाहिजे वाहन चालवताना ते राहत नाही. का तर समोरच्या व्यक्तीचा एक तर वाहन चालवताना आपल्याला ऐकू येत नाही, त्याच्यामुळे त्याच्याकडे आपण लक्ष देतो आणि काय तो बोलतो एक नीटसं ऐकू येत नाही, म्हणून पूर्ण आपलं मेंदू, आपलं कान तिकडे लक्ष असतं, त्याच्यामुळे समोर वाहन चालवताना लक्ष राहत नाही. हे निश्चितच म्हणजे तुम्ही गाडी साईडला घेणे आणि ते काय महत्वाचं असेल ते बोलणे हा उत्तम पर्याय आहे.
बरोबर, बरोबर. पण आता या सगळ्या प्रकारांना कमी मनुष्यबळामुळे, पोलीस दलामध्ये असलेल्या कमी मनुष्यबळामुळे खूप मर्यादा येतात. आणि तुम्ही मगाशी म्हणालात ते अगदी बरोबर म्हणालात की जोपर्यंत स्वतः माणूस शिस्त लावत नाही, स्वतः ठरवून घेत नाही की मला मोबाईल वापरणं किंवा मोबाईलवर बोलणं, व्हॉट्सअप पाहणं हे माझ्याच जीवासाठी धोकादायक आहे, हे जोपर्यंत लोकांना लक्षात येत नाही तोपर्यंत किती दंड आकारला किंवा किती कायदे असले तरी त्याचा फारसा उपयोग होणार नाही असं दिसतंय. मला या अनुषंगाने आणखी एक विचारावं वाटतं साहेब की अशा प्रकारचे किती गुन्हे रोज साधारणपणे दाखल होतात आणि किती जणांना शिक्षा होते, प्रमाण साधारणतः किती असते?
येस. आता तसं आपण जर विचार केला तर भरपूर कारवाया पोलिसांच्या चालूच असतात. प्रत्येक प्रत्येक पोलीस एक साधारणतः 8 ते 10 कारवाया दिवसाला करत असतो. म्हणजे ट्रॅफिक पोलीस सांगतो मी, ट्रॅफिक पोलीस 8 ते 10 दिवसाला कारवाया करत असतो, मोबाईलवर टॉकिंग, मोबाईल वापर करणे त्याचा, परंतु त्याने फारसा इफेक्ट होत नाही. तुम्ही म्हटलात तसं जनजागृती, माणसामध्ये जनजागृती आणि मनपरिवर्तन जोपर्यंत होत नाही त्याच्या त्याच्यातून ही सुधारणा होणं शक्य नाही. त्याच्यासाठी आम्ही स्कूल असेल, कॉलेजेस असतील, महाविद्यालय, तेथे आम्ही वारंवार प्रशिक्षण घेतो. तेथे जाऊन विद्यार्थ्याला सांगतो, जोपर्यंत तुमचं 18 वर्ष पूर्ण होत नाही, तुम्हाला लायसन भेटत नाही, तोपर्यंत वाहन चालवू नका. तसेच वाहन चालवताना जे ट्रॅफिकचे नियम आहेत ते नियमांचं पूर्णतः पालन करणार, कोणत्याही नियमाकडे दुर्लक्ष करू नका. तुम्हाला खूपच मोबाईलवर बोलणं आवश्यक असेल, 2 मिनिटं गाडी साईडला घ्या, मोबाईलवर बोला. जर ते तुम्ही 2 मिनिटं वाचवायला गेलात आणि पुढे जर ऍक्सिडेंट झाला तर ते म्हणजे हातपाय मोडेल कोणाच्या, तुम्ही तर तुमच्या जीवाशी खेळतायच, परंतु दुसऱ्याच्याही जीवाशी आपण खेळतो. यासाठी आम्ही जनजागृती किंवा प्रबोधनात्मक असतील व्याख्याने आम्ही शाळा कॉलेजेसमध्ये आयोजित करत असतो.
खूप खूप छान उपक्रम की ही जी पुढची पिढी आहे आणि जी सर्वाधिक मोबाईल वापरते किंवा ज्या पद्धतीने ड्रायव्हिंग करते, चुकीच्या पद्धतीने ड्रायव्हिंग करते, त्यांच्यापर्यंत तुम्ही जनजागृती करत आहात, चांगले उपक्रम राबवतात, व्याख्यानं आणि प्रबोधनपर उपक्रम राबवतात. हा निश्चितच स्तुत्य उपक्रम. तुम्ही पोलीस दलातील एक वरिष्ठ अधिकारी आहात. या अनुषंगाने मी हा विषय सोडून जरा दुसरा विषय विचारतो की गेल्या काही वर्षामधले गुन्हेगारीचं स्वरूप बदललंय, तर पूर्वीच्या गुन्हेगारी आणि आत्ताच्या गुन्हेगारीमध्ये काय स्वरूप आहे, तुमचा काय दृष्टिकोन आहे?
निश्चितच आहे. पूर्वीची गुन्हेगारी आणि पूर्वीचा पोलीस तपास आणि आताची गुन्हेगारी आणि आताचा पोलीस तपास याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. टेक्नॉलॉजी जशी वाढत गेली, टेक्नॉलॉजी वाढत गेली, गुन्ह्यांचं स्वरूप बदलत गेलं, पोलिसांची तपासाची दिशा बदलत गेली. निश्चितच तेव्हा पूर्वीच्या काळी तुमचा पब्लिक इन्फॉर्मर, त्याच्यावर आम्ही अवलंबून असायचो. पोलिसाचं कामकाज पब्लिक इन्फॉर्मर किंवा आपले जे बातमीदार, गोपनीय बातमीदार आहेत त्याच्यावर अवलंबून असायचं, किंवा डॉग स्क्वॉड आहे, जे टेक्निकल बाबी आहेत, डॉग स्क्वॉड आहेत किंवा काही सॅम्पल कलेक्ट करून DNA taste वगैरे करणे, अशातून आपण त्याचा माग काढायचो. परंतु आता ती परिस्थिती बदललेली. आता गुन्हेगारी ही सायबर क्राईम, सायबर गुन्ह्यांकडे, सोशल मीडिया जे अतिवापरामुळे सायबर गुन्ह्याकडे जास्त चाललेली आहे गुन्हेगारी. त्याच्यामुळं टेक्नो साऊंड होणे पोलिसांना गरजेचं आहे. तुम्हाला जर भविष्यामध्ये 50% गुन्हेगारी सायबर गुन्हेगारी असणार आहे, त्याच्यामुळे प्रत्येक पोलिसांनी टेक्नो साऊंड होऊन सायबरचं नॉलेज असणे, त्याच्यातलं सायबर इन्व्हेस्टिगेशन, तुमचा CDR आहे, HDR आहे, तसेच IPDR महत्वाचा आहे. IPDR, सायबरचे अनालिसिस, वेगवेगळे ऍप्लिकेशन्स आहेत, आपण म्हणतो बँक वॉलेट्स आहेत वेगवेगळे, याबाबत तुम्हाला सर्व माहिती पाहिजे, तेव्हा तुम्ही त्या गुन्हेगारीवर, सायबर गुन्हेगारीवर कंट्रोल ठेवू शकता.
अनेक आमिष दाखवणाऱ्या वेबसाईट असतात, आमिष दाखवणारे फोन कॉल्स असतात, आमिष दाखवणारे मेसेजेस असतात आणि त्याला मॅक्सिमम सुशिक्षित लोकही बळी पडतात, ज्येष्ठ नागरिकही बळी पडतात.
निश्चितच.
तर
निश्चितच साहेब, निश्चितच. त्या बाबतीत आम्ही वेळोवेळी do and don'ts, does and डोंट्सच्या आम्ही परिपत्रक बनवतो, ते वाटतो, समाजामध्ये वाटतो, देतो. वेळोवेळी पेपरला आम्ही जे चांगलं सायबरचं डिटेक्शन केलेलं आहे, वेळोवेळी न्यूज पेपर या माध्यमांच्या माध्यमातून ते लोकांपर्यंत पोहोचवलं जातं. लोक वाचतात, माहीत असतं, परंतु तरीही सुशिक्षित, अगदी उच्च सुशिक्षित लोक याला बळी पडतात. अहो अहो हे हा आम्हाला माहीत होतं असे फोन कॉल येतात, परंतु ते त्यांनी ते फोन कॉल घेतलेले असतात. साधा मेसेज असतो साहेब. आताची नवीन एक पद्धत आली आहे की एक मेसेज येतो की तुमचं इलेक्ट्रिसिटी बिल एवढं एवढं आहे आणि ते पुढच्या 2 तासामध्ये कट होणार आहे. हा मेसेज संध्याकाळी 6, 7, 8 वाजता येतो. तो माणूस काही कामात असतो त्यावेळी, अंधार पडेल घरामध्ये, हे होईल, मी तुम्हाला लिंक पाठवतो असा समोरचा व्यक्ती सांगतो आणि तो लिंक ओपन करून त्याच्या बँक अकाउंट खाली होऊन जातं. तो तसदी घेत नाही की आपलं कोणी MSEB अथवा कन्सर्न इलेक्ट्रिसिटी कंपनीचे कोणी असतील त्यांच्याशी संपर्क करून काय आहे प्रॉब्लेम, आपलं बिल भरलंय का, खरोखरच वीज कट होईल का. बरं, तो ऑनलाईन सांगतो, ऑनलाईन कशी वीज कट होणार आहे मला सांगा, वायरमनच येणार किंवा मीटरमधून कट करणार आहे. या बाबतीत कोणत्याही बाबीचा विचार केला जात नाही. फक्त त्याच्यावर सायबर क्रिमिनल्स हॅमरिंग असं केलं जातं की तुमचं मीटर कट होणार, तुम्ही आत्ताची आत्ता भरा, दम पण दिला जातो आणि त्याच्यामुळे त्या बळी पडतात. त्यानंतर दुसरं आता एक नवीन आलेलं आहे, तुमच्या मोबाईलवर एक मेसेज येतो की तुमच्या अकाउंटमध्ये अगदी तुमचा अकाउंट नंबर स्टार स्टार दाखवला जातो, लास्टला 4 डिजिट दाखवले जातात, या अकाउंटमध्ये 50,000 रुपये क्रेडिट झालेले आहेत. नंतर ती व्यक्ती तुम्हाला फोन करते, अहो साहेब तुमचे मिस्टर आहेत अमुक अमुक, त्यांनी मला फोन केला होता की तुम्हाला पैसे माझं त्यांना देणं होतं 20,000 रुपये, पण माझ्याकडून चुकीनं 50,000 रुपये आले, तुम्ही बघा तुम्हाला मेसेज आला असेल तर ते 30,000 रुपये मागे पाठवा, मी लिंक पाठवतो, असं ते सांगतात.
बापरे.
महाशय काही कशाचीही खात्री करत नाही. बँक फक्त मेसेज बघतो मोबाईलवर आणि तुमच्याकडे बँक ऍप्लिकेशन आहेत, बँक वॉलेट आहे, त्याच्यामध्ये चेक करा पैसे आलेत का. त्याच्यामध्ये पैसे आलेले नसतात, क्रेडिट झालेले नसतात, तरीही एक तर त्याने पाठवलेली लिंक तुम्ही ओपन करता आणि तुमचं बँक अकाउंट खाली होतं, अन्यथा तुम्ही त्याला 20,000 रुपये ठेवून 30,000 रुपये रिटर्न देतात, तुमचं इथं फसवलं जातं.
खरंय, अत्यंत भयंकर चॅलेंज या सायबर क्राईममुळे पोलीस दलासमोर उभा आहे. अशाच पद्धतीने टेक्नोसॅव्ही होणं जणांना गरजेचं आहे.
निश्चितच.
शेवटचा प्रश्न विचारतो, तुमच्या आजवरच्या कारकिर्दीमध्ये असा चॅलेंजिंग कुठला एखादा प्रसंग आहे का की जो ज्याच्यावर तुम्ही लीलया मात केली तुमच्या अनुभवाच्या जोरावर, एखादा प्रसंग किंवा एखादा तपास?
असे मी 2013 पासून 2021 पर्यंत मुंबई क्राईम ब्रँचला काम केलं, मी युनिटला काम केलं. तेथे क्राईम ब्रँचला काम करताना खूपसे प्रसंग हे मला माझ्यासाठी चॅलेंजिंग होते. म्हणजे सांगण्यासारखे खूपच प्रसंग आहेत. एक प्रसंग सांगतो. त्या दिल्लीमध्ये, दिल्लीच्या बाजूला नोएडा, गोरखपूर त्या साईडला उत्तर प्रदेशचा एक गुन्हेगार होता. त्याचं नाव मिरची गँग म्हणायचे त्याला, ते मिरची गँग म्हणायचे. परंतु तो मुंबईला मर्डर करून मुंबईला 3 वर्षापासून लपून बसलेला होता. त्याने टोपण नाव आकाश धारण केलेलं होतं, दाढी वाढवलेली होती. इथं विले पार्लेमध्ये अक्षरशः तो फळ विक्रेत्याचं काम करायचा. तर दिल्लीची टीम येऊन एक 10 दिवस ठाण मारून बसली होती. त्यांना फक्त त्याचा एक मोबाईल भेटला होता, त्याच्यात 2-4-5 कॉल होते, जास्त काही नव्हतं. तो मोबाईल बंद होता, एवढं त्यांच्याकडे लिहिलं होतं. 10 दिवस ते थांबले, त्यांना पुढचं लीड भेटत नव्हतं. ते आमच्या DCP साहेबांमार्फत माझ्याकडे आले. माझ्याकडे आल्यानंतर मी त्यांचा डेटा घेतला, काय काय आहे ते. त्यानंतर मी CDR टाकला. तो काळ होता कोरोनाचा काळ होता, 2019-20चा. मिरची गँग तुम्ही इंटरनेटवर सर्च केलं तर ते निश्चितच येईल तिचं सर्व डिटेल्स. युनिट 11 DCB CID ला होतो मी. तर एका दिवसात मी वर्कआउट केलं, दुसऱ्या दिवशी आपण चालू करू म्हटलं. त्यानंतर मी कांदिवलीला एका कांदिवलीची एक झोपडपट्टी आहे तिथून चालू केलं. त्याच्या मोस्ट कॉलर काढला. मोस्ट कॉलरचं पण काही जास्त डिटेल्स भेटत नव्हतं, पण ते टेक्निकल वर्कआउट करत एका व्यक्तीला मी कांदिवलीच्या झोपडपट्टीतून घेतलं. त्याला विचारलं, त्याने सांगितलं अंधेरीची एक झोपडपट्टी आहे, म्हणजे सॉरी गोरेगावची झोपडपट्टी आहे, तिथे एक जण आहे, तिथून एकाला घेतलं त्याच रात्री. आणि लास्टला विले पार्लेला गेलो, तिथं थोडीशी लिंक मिळाली, तिथून त्याला उचलला मिरची गँगचा. म्हणजे अक्षरशः 3 वर्ष नाव बदलून, चेहरा बदलून, पेहराव बदलून राहत होता. स्वतःच्या नावावर मोबाईल नव्हतं, स्वतःची काहीच आयडेंटिटी नव्हती. दिल्लीची टीम, उत्तर प्रदेशची टीम 10 दिवस वर्कआउट करत होती मुंबईमध्ये, त्यांना भेटलं नव्हतं. परंतु मी अवघ्या 2 दिवसात 48 तासात त्यांना तो मिरची गँगचा अख्ख्या आरोपी पकडून दिला होता. तो एवढा खुंखार आहे हे त्यांनी मला सांगितलं नाही. मला XY त्यांच्या XY SP असतील त्यांचा फोन आला पहाटे 3 वाजता की त्याला तुम्ही आमच्या ताब्यात देऊन टाका. म्हटलं मी वरिष्ठांशी बोलल्याशिवाय देणार नाही, मी म्हणजे फॉर्मॅलिटी केल्याशिवाय, तुम्ही ट्रान्झिट रिमांड घेतल्याशिवाय देणार नाही. मी त्यांना दिलं नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा वर्कआउट करत होतो, ते आम्ही घेऊन जातो, आम्ही घेऊन जातो, आम्ही काही दिलं नाही. पण 9-10 माणसांची टीम होती. त्यांच्यातल्याच एकाने सांगितलं, साहेब फक्त याचं नाव इंटरनेटवर टाका. त्याचं नाव इंटरनेटवर टाकलं, धपधप केसेस आल्या. अक्षरशः दरोडा आणि मर्डरच्या 48 केसेस त्याच्यावर होत्या. त्याच्यावर 3 लाखाचं इनाम होतं. डीजी उत्तर प्रदेश यांचं 3 लाखाचं इनाम ठेवलेलं होतं त्याला पकडण्यासाठी. मग आम्ही ती प्रेस नोट घेतली, नंतर त्याला कोर्टात नेलं, नंतर त्यांनी त्याला घेऊन गेले उत्तर प्रदेशात. अशा अनेक, ही फक्त एक सांगण्याची थोडक्यात तुम्हाला सांगितलेली गोष्ट आहे.
अगदी जीवावर उदार होऊन पोलीस खात्याला आणि अनेक तुमच्यासारखे अनेक तडफदार अधिकारी असतात की ज्यांना केवळ व्रत म्हणून घेतलेले गोष्टी असतात आणि त्यामुळे गुन्हेगार हा फार मोठा राहत नाही अशा अधिकाऱ्यांपुढे. गुन्हेगारांचे कर्दनकाळ असलेले तुमच्यासारखे असंख्य अधिकारी आणि तुमच्या आयुष्यातही हा एक प्रसंग झाला, असे असंख्य प्रसंग असतात. दिवसेंदिवस काळ बदलतोय, दिवसेंदिवस गुन्हेगारीचे स्वरूप बदलतंय, गुन्हेगारीचे प्रकार बदलत आहेत आणि या सगळ्यांचं आव्हान निश्चितच पोलीस दलासमोर आहे. तुम्ही हे आव्हानही उलगडलीत आणि त्याचबरोबर सध्याचा जो ज्वलंत विषय आहे, आपण जो आज चर्चेला घेतला होता, संवादासाठी घेतला होता, की मोबाईल वरती बोलणं आणि एकूणच मोबाईलचा वापर या सगळ्याशी संबंधित देखील तुम्ही अतिशय परखड अभ्यासपूर्ण मांडणी केली, अभ्यासपूर्ण मुद्देसूद मतं व्यक्त केलीत. तर ABC news मराठीतर्फे शरद झिने साहेब आपलं मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. आपण या ठिकाणी थांबूयात आणि भेटूया पुढच्या भागात. Thank you.
नमस्कार इंदोरे साहेब, तुम्ही आणि तुमच्या टीमचं धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा ABC Marathi news.